सांगितलं की समजा कास कुणबी आहेत आणि त्याला आपण मराठा मग तिकडे त्याचे आजोबा पण मराठा असेल तर ती कास्ट बनू शकत नाही कशा याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल हे काल मान्य मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या भाषणामध्ये विधानसभेत सांगितलेलं आहे त्यामुळे दिहांगे पाटील काय मागणी करते हा विषय आज नाही मूळ प्रश्न आहे की आरक्षणाच्या प्रश्नामध्ये जी भूमिका काँग्रेसने घेतली आम्ही पण काल ती विधानसभेत मांडली की जातीनिहाय जनगणना हाच आरक्षणाचा एक पर्याय आहे पण भाजपचं मूळ असलेलं संघ त्यांनी कालच जातिनिहाय जनगणनेचा विरोध केला म्हणजे भाजपला खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवायचं आहे या पद्धतीचा वाद महाराष्ट्रामध्ये चिघडवायचा आहे आणि त्याच आधारावर काल मुख्यमंत्र्यांनी तो जो ड्राफ्ट बीजेपीने संघाने तयार करून दिलं ते भाषण काल माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्यामुळे जहांगे पाटील काय म्हणतो हे महत्त्वापेक्षा आमची संविधानिक व्यवस्था ही सगळ्यात महत्त्वाची आहे त्यामुळे त्या पद्धतीची ही कारवाई व्हावी ही भूमिका काँग्रेस पक्ष माझा मूळ प्रश्न तोच आहे ना आखरी याला थर्मामीटर जो असतो आर्थिक शैक्षणिक आणि सामाजिक जे दुर्बल असतात त्याला जातीनिहाय जनगण हाच पर्याय त्याला दुसरा पर्याय नाही ही जी शिंदे समिती बनवून हे फक्त कुणबी प्रमाणपत्र आहे का हे तपासण्याचं काम जे केलं जातं हे थातुरमातूर व्यवस्था आहे खऱ्या अर्थानं परमानंट या पद्धतीचं सोल्युशन काढायचं असेल सरकारला आणि नुसतं मराठा आरक्षणाचंच नाही बोलले मुख्यमंत्री अनेक जाती महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी प्रतिष्ठित आहेत त्यांचे आंदोलन चालू आहे त्याही जातीला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणाले याचा अर्थ या सगळ्या पर्यायाला एकच आहे तो पर्याय आणि तो संविधानिक पर्याय जो आहे तो जातीनी ह्या जनगणना सरकारने सरकारनी करावं आणि हे सगळे सोल्युशन त्याच्यातून बाहेर येतो आणि महाराष्ट्र हे जी आग महाराष्ट्रामध्ये लावण्याचं काम सरकार करते ते आपोआप थोडा अंदाज शेतकऱ्यांचा खराब झाला इतके दिवस काय करत होते हे लोक यांचं डबल इंजिनचं सरकार सांगतात आहे मी अनेक बाजार समितीची मग लासलगाव बाजार समिती असेल नाशिक जिल्ह्याच्या अनेक बाजार समित्या असतील पुन्हा जिल्ह्यातल्या जिथं कांदा मोठ्या प्रमाणात येतो मी सगळ्या बाजार समितीची माहिती घेतली चार चार पाच पाच दिवस शेतकऱ्यांचा कांदा ट्रॅक्टरमध्ये गाड्यांमध्ये भरला राहिला तो खर, खराब झाला त्याचं नुकसान भरपाई कोण देणार हे सरकार शेतकरी विरोधी आहे भाजप शेतकरी विरोधी आहे हे स्पष्ट होते आहे त्याच्यामुळे हा दिखावा त्याच्यासाठी नाही काहीतरी दुसरी हजेरी असेल अजून महाराष्ट्रातून आता डायमंड उद्योग गेलं अजून काही उद्योग पाठवायचं असेल त्याच्याबद्दलचा विचार विमर्श करायला ते चालले असतील असं आम्ही म्हणू महाराष्ट्राच्या जनतेच्या जखमेवर मीठ जोडायला सरकार निघालेलं असेल तुमचं तुम पाप आहे तुमचं पाप तुम्ही करताय हे जनता समजत आहे केंद्रामध्ये बसलेले जी गुजरात लॉबी आहे त्या लॉबीच्या आधारावर महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये चाललेले हे स्पष्ट आहे त्यामुळे ही नौटंकी सरकारने करू नये